ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कल्याणमध्ये डेंग्यू मलेरियाचा प्रादुर्भाव, मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर यांची आयुक्तांशी भेट. कल्याण शहरात डेंग्यू आणि मलेरियासारख्या साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव वाढत असून या पार्श्वभूमीवर मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी केडीएमसी आयुक्तांची भेट घेतली. शहरात डेंग्यूचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत असताना केडीएमसीकडे याबाबत कोणताही ठोस आकडा उपलब्ध नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
या भेटीत शहरातील आरोग्य व्यवस्थेची दयनीय अवस्था, केडीएमसीच्या रुग्णालयाची सोयीसुविधांचा अभाव, नागरिकांना मिळणाऱ्या उपचारातील हलगर्जीपणा यावर प्रकाश टाकण्यात आला. माजी आमदार भोईर यांनी आयुक्तांनी आरोग्य विभागाकडे तातडीने लक्ष देण्याची गरज असल्याचे अधोरेखित केलं. फक्त आरोग्याचाच नव्हे तर शहरातील रस्त्यांकडील खड्ड्यांचा मुद्दाही या चर्चेत उपस्थित करण्यात आला. पावसाळ्यामुळे वाढलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत असून अपघाताचे प्रमाणही वाढलं आहे. याकडे देखील प्रशासनाने गंभीरपणे लक्ष देण्याची आवश्यकता आहे, असं मत मनसे पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. या भेटीतून सार्वजनिक आरोग्य आणि नागरी सुविधांबाबत प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून नागरिकांच्या समस्या दूर करण्यासाठी तातडीने पावले उचलण्याची मागणी करण्यात आली आहे.